Hello madam.
हां, कोण?
मी प्रत्येक घरी जाऊन फ्रीमध्ये साड्या देतो सगळ्यांना.
काय? साडी?
<laughs> हां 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 हो.
तीही फ्रीमध्ये? Wow, super. द्या द्या, लवकर द्या.
ते कसं मॅडम, तुम्ही म्हणालात आणि मी लगेच देऊ का?
हां?
एक छोटंसं काम आहे, ते झालं की तुम्हाला लगेचच काढून देतो.
बरं, असलं कसलं काम आहे?
ते काही नाही आहे, या फॉर्ममध्ये काही क्वेश्चन्स आहेत, ते जर भरून दिलात तर ती साडी तुमची. अहो थांबा ना मॅडम,
बरं, तो फॉर्म दे, मी आत्ता लगेच भरून देते.
साड्या फ्रीमध्ये देतोय, आत बोलवणार नाही का?
अरे, मी तर विसरूनच गेले. या ना, आत या, बसा.
ठीक आहे ठीक आहे, येतोय, तुम्ही पण या. हे घ्या मॅम, फॉर्म पकडा.
हा फॉर्म भरल्यानंतर साडी द्याल ना?
नक्की देणार मॅडम, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
Okay sir. Wow, ही साडी तर खूप सुंदर दिसतेय.
<laughs> या.
ही साडी तुम्ही मलाच द्या. हां
हो हो, नक्की नक्की. हा फॉर्म भरला तर तुम्हाला ही साडी नक्की मिळणार.
हां, ठीक आहे, मी आत्ताच भरून देते. हे काय आहे? याचं काय उत्तर येईल? काहीच समजत नाहीये. आणि हे काय आहे?
तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारा.
असं काही नाहीये, मला काही शंका नाहीये.
ही खूप मनापासून वाचते, हिला नाकाला दाबलं पाहिजे.
इथं काय उत्तर येईल? आ उहू.
ए, फक्त हात लावला तर ही इथं पडली, याच्यासाठी एवढं केलं का?